आमची मागे, आमची देयके।
जलजीवन मिशन योजनेचे काम चालू असून जवळपास 1.5 वर्षापासून राज्यातील 12,000 कोटी रुपये थकलेले आहेत व एका नांदेड जिल्ह्यातील 150 कोटीची देयके प्रलंबित आहेत आणि सध्या सर्व गुत्तेदार आर्थिक अडचणीत आलेले आहेत. पाईपवाल्याचे देणे, सिमेंटवाल्याचे देणे, लेबरचे देणे, कमीत कमी 1.5 वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी झालेला आहे. सरकार आमचं बिले द्यायचे नाव घेत नाही. परवा शासनाने 3,000 कोटीची फाईल मंजूर होत आहे असं म्हणून 2 महिन्यापासून वेळ काढूनपणा करत आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला तात्काळ आमचे जलजीवन मिशन योजनेचे बिले द्यावी. न दिल्यास आम्हाला सर्व कंत्राटदाराला सामूहिक आत्मदहन केल्याशिवाय आत्मदहनाची परवानगी देण्यात यावी, असं मी शासनाला विनंती करतो की कसल्याही परिस्थितीमध्ये आमची या ऑगस्टमध्ये या महिन्यात संपूर्ण बिले, पूर्ण बिले द्यावी. त्याच्यानंतर जर नाही दिल्यास आम्हाला शासनाने मजबुरी खातर आत्मदहन करण्याची परवानगी आम्ही शासनाला मागणार आहोत.
सर्व विभागातील कंत्राटदाराचे प्रलंबित देयके न मिळाल्यामुळं शासनाचा जाहीर निषेध करण्यासह थकीत बिले तात्काळ अदा करावीत या मागणीसाठी शासकीय कंत्राटदाराच्या वतीने जलजीवन मिशन अंतर्गत कंत्राटदाराची निधी देयके न मिळाल्याबद्दल राज्यव्यापी आंदोलन आज रोजी कार्यालयासमोर आम्ही सर्व कंत्राटदार बंधू एकत्रित आलो आहोत आणि नांदेड जिल्ह्यातील महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, पाणी पुरवठा विभाग यांच्या कडे मागील 2 वर्षापासून कंत्राटदाराची सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदाराची प्रलंबित देयक संदर्भातील या आमच्या तीव्र भावना या आम्ही शासनाला कळवण्यासाठी आज आंदोलन येथे छेडले आहोत. जर आम्हाला 1,00,010 कोटी देयके आज महाराष्ट्र राज्यातून प्रलंबित शासनाकडे आहेत, त्यामुळं आम्ही सगळं कंत्राटदार आणि कंत्राटदारचे संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य हे वेटाकुळीस आता आलेले आहेत. आज आम्हाला कुणीही उधारी पाधारी देण्यास तयार नाही. आम्हाला कुणाची देयके मिळाल्याशिवाय कुणाचे जे उधारी पाधारी आहे ते देता येणार नाही. आम्हाला यानंतर शासनाला एक विनंती आहे की आम्हाला आत्महत्या करण्याची आत्महत्या करण्याची परवानगी, सामूहिक परवानगी देण्यात यावी आणि आमची देयके लवकरात लवकर न दिल्यास त्यांनी परवानगी देऊन आम्हाला उपकृत करावे ही विनंती.
महाराष्ट्राच्या 35 जिल्ह्यामध्ये आज सर्व ठिकाणी, महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी 19 ऑगस्टला महाराष्ट्राचा शासकीय कंत्राटदार सर्व संघटना मिळून आज प्रत्येक जिल्हाधिकारी समोर धरणे देण्याचे आंदोलन केले होते. त्यासाठी आज आम्ही ते जमा झाले. मागील एक वर्षापासून आम्ही ते केलेले कामाचे देयकाचा पाठपुरावा करत आहेत. शासन काही मनावर घेत नाही आणि त्याच्यात पहिला भाग म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सर्व जिल्ह्यामध्ये धरणे देण्याचे आंदोलन केले. यापुढे जर शासनाने जर आमचे बिलाकडे गंभीर्याने घेतले नाही कामं, बिलं पैसे देण्यासाठी, तर आम्ही आझाद मैदान मंत्रालयात इथे उपोषण करायचं ठरवले आहेत. या संघात आज आमच्यासोबत पाणीपुरवठा संघटना, बिल्डर असोसिएशन, मजूर सहकारी संस्था, सर्व संघटनाचे प्रतिनिधी इथे जमा आहेत. महाराष्ट्रात एकूण 88,000 कोटी देयक देणे आहेत आणि प्रत्येक कॅबिनेट मीटिंगमध्ये शासन काही गंभीरताने घेत नाही, फायनान्स मिनिस्टर अजितदादा काही गंभीरताने घेत नाही. या विषयावर पाणी पुरवठाचे 1-1.5 वर्षापासून बिलं पेंडिंग आहे, एक रुपयाही नाही, कामही बंद आहेत, PWDचे बी कामं बंद आहेत. प्रत्येक ठिकाणी गुलाबराव पाटील जलजीवनचे काय सिरियस घेणं झाले, कोणी विचारले तर एक रुपया बी कॉन्ट्रॅक्टरचं देणं घेणं हे म्हणतात. अजितदादा काय पवार म्हणतात तुम्ही बिलाची यादी द्या. आम्हाला हे म्हणायचे की तुमच्याकडलेच जे आकडे आहेत, आम्ही जे आज दाखवायले तुमच्याकडेच आकडे आहे की 88,000 करोड कोटी रुपये तुम्ही देणार आहेत आणि तुम्ही म्हणता शासनाचे की कॉन्ट्रॅक्टरची यादी द्या. तर हे खूप शासना लाजीरवाणी गोष्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा छळ व्हायले आणि कॉन्ट्रॅक्टर खूप परेशान आहे. आज अनेक लोक आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहेत, खूप आर्थिक अडचणी 6 महिन्यापासून जगत आहेत आणि आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आमचा हे निषेध व्यक्त करायले आणि जर याच्यात जर हे मागणी आमची 8-15 दिवसात पूर्ण झाली नाही तर आम्ही मंत्रालयात धडक देऊन पूर्ण महाराष्ट्राचे कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला बसणार आहेत. आझाद.